चित्रीमध्ये चारशे एकसष्ट दशलक्ष घनफूट पाण्याचा साठा शिल्लक, दहा मे पर्यंत पिण्यासह शेतीसाठीही पुरवणार पाणी. पावसाळा जूनमध्ये सुरू होण्याच्या शक्यतेवर जलसंपदा विभागाकडून पाण्याचं करण्यात आलंय नियोजन. आजरा तालुक्यातील चित्री प्रकल्पातील या वर्षातील शेवटचं पाणी दहा मे पर्यंत सोडलं जाणार आहे. सध्या चित्री जलाशयात चारशे एकसष्ट दशलक्ष घनफूट पाणीसाठा आहे. त्यामुळे अद्याप इथं आठ ते दहा दिवस शेती आणि पिण्यासाठी पाणी सोडलं जाईल असं नियोजन जलसंपदा विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर दहा मे पर्यंत शेतीसह पिण्यासाठी मुबलक पाणी पुरवलं जाईल अशी माहिती जलसंपदाचे श्रीकांत पाटील यांनी दिली आहे. आजरा, गडहिंग्लज आणि कर्नाटकातील परिसराला चित्री प्रकल्प वरदान ठरलाय. या प्रकल्पातील पाणी या परिसराची केवळ तहानच भागवत नाही तर शेतीही हिरवीगार करते. त्यासाठी राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाकडून काटेकोर नियोजन केलं जातं. खरीप हंगामानंतर प्रकल्पातील पाण्याची आवर्तनं आवश्यकतेनुसार सोडली जात आहेत. त्यामुळं पार संकेश्वरपर्यंत हिरण्यकेशी नदीपात्र तुडुंबलेलं असतं. यामुळं नदीचे दोन्ही काठ हिरवेगार असतात. उसापासून ते भाजीपालापर्यंत सर्व पिकं या पाण्यावर शेतकरी घेत असतात. मात्र ऐन उन्हाळ्यात चित्री प्रकल्प पाण्याची आवर्तनं आखडती घेतली जातात. ही नेहमीची वस्तुस्थिती जलसंपदाच्या काटेकोर पाणी नियोजनातून स्पष्ट होत आली आहे. यावर्षी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर पावसानं हुलकावणी दिलेली नाही. अपेक्षित वळवामुळं तसंच पाऊसकाळ मृग नक्षत्रावर सुरू होण्याच्या अपेक्षा व्यक्त झाल्यात. त्यामुळं पाण्याची तृष्णा सर्वांना भेडसावणार नाही. या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागानं चित्रीमधून अखेरचं आवर्तन सुरू केलंय. दहा मे पर्यंत प्रकल्पातून पाणी सोडलं जाणार आहे. हे पाणी शेती आणि पिण्यासाठीही असेल. पावसानं जरी हुलकावणी दिली तरीही अत्यावश्यक पाणीसाठा चित्रीमध्ये राहील. आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील जरळी बंधाऱ्यात सध्या तुडुंब साठा आहे. त्यामुळे मे अखेर टंचाई सदृश स्थिती उद्भवण्याची शक्यता कमी आहे. तसंच हवामान विभागाच्या अंदाजानुसार वेळेत पर्जन्यकाळ सुरू होणार असल्यानं चिंतेची स्थिती नाही. दहा मे पर्यंत पाण्याचं शेवटचं आवर्तन सोडल्यानंतरही चित्रीमध्ये पर्याप्त पाणीसाठा असेल. पावसानं ओढ दिलीच तर उपलब्ध पाणीसाठा भविष्यातील पिण्याच्या पाण्याची गरज ओळखूनच सोडण्याचं नियोजन असल्याचंही सांगण्यात आलं.